काय करतोय? हे पाणी नळ मोडल, हात नाही लावायचा. ये चल, ये इकडे. नको, तुला माहित नाही ते ऑन ऑफ. चल चल, दगड नाही मारायचा. काय आलं बघ ते, का काय आले बघ ते, बघ काय आले तिकडे. कोणती गाडी आली बघ ती, काय आली गाडी? कसली गाडी आहे?
काका कालतोला
काका गाडी घेऊन आले, दूध गाडी आहे. होय. कुठं पाण्यात खेळला तू? हा, कशाला दगड उचलतो एवढा मोठा? कशाला? पाय फोड आता तू. हा, कुठे जाऊ का? ये चल चल, गोला दादाकडे जाऊया आपण. दगड नाही घ्यायचा. चल गोला दादाकडे जाऊया. हा, चल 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 चल, तिथं जाऊ आपण.
बाबा ती जाऊ
बकरी बघूया, शेळी बघू. हा
बाबा आता बघ
हा, हाताला पकड माझ्या.
बघ बाबा
हा चल. कुठं आहे बकरी?
बघ खाऊ तेव्हा खांबा काव खाऊ खाऊ खाऊ
हा चल, बकरी दाखवतो मला. हा चल बर बकरीकडे चल बर, चल बकरीकडे. कुठे आहे बकरी दाखव. कोंबडी असते आता.
बकरी ते बघ बाबा ते खांबा हंबा हंबा कुठे
बकरी काय करते? कुठे आहे हंबा? कुठे आहे हंबा? हंबा खाऊ का ते?
हंबा हे हंबा हे हंबा.
हा, हे काय आहे? हे काय आहे?
हे बकरी खाऊ खाते.
हे काय आहे?
ही खाया दिले.
हे बकरी काय करते?
बकरी खाया दिले, खाया दिले बाबा.
खाऊ दिलाय.
हा खाऊ.
हा, मँगोचं झाड बघू आपण.
अगा
या बकरी आली आता मारते. हो, मँगोचं झाड बघू, मँगोचं.
ते बघ मँगो मँगो
मँगो बघ. हा मँगो बघ, आलाय मँगो. एकच मँगो आहे रे.
मँगो
इकडे दोन आहेत छोटे छोटे. एवढंच आंबे.
हंबा हंबे.
हे कोण आहे?
हा हं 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 हंबा
हे काय आहे? काय आहे हे? हे काय आहे? काय आहे? काय आहे? आंबा काय खाऊ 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 ते खाऊ खाते आंबा?
हं
कुठे आहे खाऊ आंबाचा?
हंबा
तू दे बर आंबाला खाऊ. दगड नाही मारायचा,
बाबा नाही
दगड मारायचा नसतो.
ना
तुक मारते हंबाला. आता सांगतो मी मारायलाच तुला.
नो नो.
सांगू का? सांगू?